Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण प्रदूषण एक समस्या या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या आधुनिक जगात प्रदूषण ही एक गंभीर समस्या बनली आहे. मानवाच्या प्रगतीसोबतच पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, ज्यामुळे पृथ्वीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत आहेत. प्रदूषणाच्या विविध प्रकारांमध्ये हवेचे, पाण्याचे, मातीचे आणि ध्वनीचे प्रदूषण यांचा समावेश होतो. हवेचे प्रदूषण म्हणजे वातावरणात घातक वायूंची आणि धुलीकणांची वाढ होणे. वाहनांचे धूर, कारखान्यांचे धूर तसेच जंगलतोड झाल्यामुळे हवेची गुणवत्ता कमी होत आहे. यामुळे श्वसनाचे आजार, दमा, ॲलर्जी यासारख्या आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. नद्या, तळी आणि समुद्र यांमध्ये कचरा, रसायने आणि मलमूत्र सोडल्यामुळे पाण्याचे प्रदूषण होते. यामुळे पाण्यातील जीवसृष्टी धोक्यात येते आणि आपल्याला शुद्ध पाणी मिळणे कठीण होते. दूषित पाणी पिण्याने अनेक गंभीर आजार होऊ शकतात. रासायनिक खते, कीटकनाशके आणि औद्योगिक कचऱ्यामुळे मातीचे प्रदूषण होते. यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि पिकांच्या गुणवत्तेवर वाईट परिणाम होतो. शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांना याचा फटका बसतो. वाहनांचे हॉर्न, लाऊडस्पीकर, बांधकामाचे आवाज यामुळे ध्वनी प्रदूषण वाढत आहे. यामुळे कानाचे आजार, ताणतणाव आणि निद्रानाश यासारख्या समस्या उद्भवतात. प्रदूषणामुळे वातावरणातील कर्बवायूचे प्रमाण वाढते, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदल होतात. बर्फ वितळणे, समुद्र पातळी वाढणे, अनियमित पाऊसमान यासारख्या समस्यांना आपण सामोरे जात आहोत. याचा परिणाम फक्त मानवावरच नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीवर होत आहे. अधिकाधिक झाडे लावल्याने हवेतील प्रदूषण घटक कमी होतात. प्लास्टिक आणि इतर कचऱ्याचा पुनर्वापर करून पर्यावरणाचे रक्षण करता येते. सौर ऊर्जा, वायू ऊर्जा यांसारख्या स्वच्छ ऊर्जेचा उपयोग करावा. सार्वजनिक वाहतूक, सायकलिंग आणि पायी चालणे यांना प्रोत्साहन द्यावे. प्रदूषणाबद्दल लोकांमध्ये जागृती निर्माण करावी. प्रदूषण ही समस्या आपल्या सर्वांच्या प्रयत्नांनी सोडवता येईल. पर्यावरणाचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. आपण जर योग्य पावले उचलली नाहीत तर भविष्यातील पिढ्यांना त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. म्हणून प्रदूषण कमी करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे.